मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो. ही मुंबई मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्यकर्ते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात, म्हणजे तोच अर्थ आहे. मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका, परिस्थितीवर बोला, धारावीच्या पुनर्वसनावर बोला. धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडाने आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला. मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला. हे होत नाही ना, याचा अर्थ मुंबई तुमची बटीक आहे. मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे. हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा. दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं, कळलं? हा, हे आम्हाला तुम्ही शब्द काय, वाक्य काय, संस्कृती काय अजिबात शिकवू नका. हे सगळे भडवे आहेत, रणके आहेत, रणके दिल्लीचे, दिल्लीचे मुंबई लुटायला निघालेले आहेत. त्यांनी काय आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला? काय आहे शब्द तो? मुंबई लुटली जाते, मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे, मराठी माणसाला इथून हकललं जाण्याचं कारस्थान आहे. धारावी त्याचं ज्वलंत उदाहरण, ज्वलंत उदाहरण. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे युनेस्कोनं वारसा यादीत टाकले, याच्या आता सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे. हा, हे तुम्ही केलं, तुमचा काय संबंध आहे? किल्ले तुम्ही बांधले. याआधी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे, पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी, आम्हाला माहिती आहे. हे राजकारण करायचं नाही, शाणपणा करू नका राजकारणाचा. हे तुमचं तुम्ही बघा, बोला.
व्हिडिओ जो आपण ट्विट केला होता तो मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे असं म्हणताय संजय शिरसाटांचा आणि त्याबद्दल आपल्यावर अब्रू नुकसानीचा दावा देखील ठोकण्यात आला.
त्याच्यावरती विधानसभेत त्यांनी उद्या वक्तव्य करू द्या. व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलाय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना. हे फॉरेन्सिक लॅब ठरवतं. फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते. आणि तो व्हिडिओ का आम्ही काढलाय, ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे. बघा, त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन. शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे, भाजपचे मंत्री, भाजपचे नेते. त्यानंतर संदीपान भुमरे 150 कोटी काय 150 एकर जमीन, 150 कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला आवडेल. जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला आवडेल. अशा अनेक लोक मला सांगतायत, आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी. त्यानंतर कालचे महाशय, अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित SIT नेमली पाहिजे, एकत्रित क्लस्टर पद्धतीने, जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना, हा तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे. एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची, फक्त फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची. सध्या मी नावं दिली आहेत, 5 मंत्री आहेत इन्क्लुडिंग उदय सामंत.
तर काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी देखील पुणे मिसिंग लिंकची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी एका गोष्टीचा पुनरुच्चार केला की 2.5 वर्षांच्या काळात ज्यावेळी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी प्रत्येक प्रकल्पाला स्थगिती दिली, प्रत्येक प्रकल्प रोखला झाला. आता मात्र आम्ही पुन्हा या प्रकल्पाला स्थगिती हटवलेली आहे आणि जोरात आमचं काम सुरू आहे.
असं कोण म्हणतंय?
देवेंद्र फडणवीस म्हणते उद्धव ठाकरे.
त्यांनी सांगावं कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली, का दिली. पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर त्यांनी धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असती. जिथे भ्रष्टाचार आहे, जिथे अनागोंदी आहे, तिथे स्थगिती द्यावीच लागते, का देऊ नये? मी म्हणतो आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये, धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे, बरं का, त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असती आणि त्यांनी ती दिली असती. देवेंद्र फडणवीस बरोबर बोलताय, बरोबर बोलताय. भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असती. आता काय शक्तीपीठ रस्ता आहे, त्यालाही स्थगिती दिली असती. हा रस्ता कशा करताय? हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाहीये, हे लक्षात घ्या. हा रस्ता सुद्धा अडाणीसाठीच आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट सुद्धा अडाणीसाठीच बनतोय, पण लक्षात घ्या, हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय. प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे.
सर, मराठीचा मुद्दा आहे. ऍक्टर, भोजपुरी ऍक्टर पवन कल्याण तो म्हणतोय की मुंबईमध्ये आलो तरी मी मराठी बोलणारच नाही, भोजपुरीतच बोलणार, तुम्हाला काय करायचं?
येऊ द्या,
हिंमत कशामुळे वाढते?
येऊ द्या ना, आल्यावर बघू. आता बोलून कसं काय तुम्ही बोलता, येऊ द्या. मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावर? आमची लढाई शालेय शिक्षणात, प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो, दबाव टाकला जातो, त्याविरुद्ध आहे. हे भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेलंय माहीत नाही, पण त्यांनी नीट अभ्यास केला पाहिजे. आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं आहे? तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठी लादली तर तुम्ही स्वीकारणार आहात का? गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का? पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का? नाही ना. तसाच हा महाराष्ट्रातला लढाई जरा समजून घ्या. चला,
सर, मद्य परवाने जे वाटण्यात वितरित करण्यात येत आहेत, भरमसाठ त्याच्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. काही ठिकाणी तर एका दिवसात देखील मद्य परवाने असे देण्यात आलेले आहेत.
महाराष्ट्रभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललंय त्यांचं. बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा, चौकशी करा. फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले. 24 तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेले 24 तासात मुंबईत.